रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
4 वर्षांपूर्वी कुपवाड येथे झालेल्या खुनातील मुख्य संशयित असलेल्या पोलिसांच्या रेकॉर्डवरील संशयिताचा पाठलाग करून धारदार शस्त्राने वार करून निर्घृण खून करण्यात आलाय. उदगाव येथील खोत पेट्रोल पंपासमोर वर्कशॉपमध्ये दुपारी 4:15च्या सुमारास ही घटना घडली आहे. सचिन चव्हाण असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी निर्भया पथकाने पाठलाग करून दोघा संशयितांना ताब्यात घेतलंय. सलील असलम समलीवाले, परशुराम हनुमंत बजंत्री अशी त्यांची नावे आहेत. कुपवाड सांगली येथे 4 वर्षांपूर्वी दत्ता पाटोळे याचा खून झाला होता. या प्रकरणात मयत सचिन चव्हाण हा मुख्य संशयित होता. तो गेल्या 4 वर्षांपासून पोलीस कोठडीत होता. सुमारे 1 महिन्यापूर्वी त्याची जामिनावर मुक्तता झाली होती. आज दुपारी तो जयसिंगपूरहून सांगलीला मित्रांना भेटण्यासाठी दुचाकीवरून निघाला होता. यावेळी पाळत ठेवून असलेले संशयित त्याचा पाठलाग करत होते. उदगाव येथील खोत पेट्रोल पंपासमोर हल्लेखोर निदर्शनास येताच सचिन यांनी दुचाकी टाकून जीव वाचवण्यासाठी रस्त्यालगत असलेल्या प्रभात रेलिंग शटर्स या वर्कशॉपकडे धाव घेतली. हल्लेखोर त्याचा पाठलाग करत वर्कशॉपमध्ये घुसले. हल्लेखोरही सचिनच्या पाठोपाठ त्यांच्या स्वयंपाक खोलीत पोहोचले. यावेळी सचिनवर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. रक्तबंबाळ अवस्थेत तो पुन्हा वर्कशॉपमध्ये आला. यावेळी पाठीमागून आलेल्या हल्लेखोरांनी पुन्हा धारदार शस्त्राने सचिनच्या डोक्यावर, पाठीवर आणि हातावर वार केले. या हल्ल्यात सचिनचा हात मनगटापासून तुटून पडला. रक्तबंबाळ अवस्थेत तो खाली कोसळला. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. लोकसभा निवडणुकीचा आखाडा रंगत असताना विद्यमान आणि भावी खासदार ईदगाह मैदानावर एकत्र आले. त्यांच्यात चांगलीच शेरेबाजी रंगली. सकाळी भाजपाचे उमेदवार खासदार संजय पाटील, महाविकास आघाडीचे उमेदवार उद्धव सेनेचे चंद्रहार पाटील आणि काँग्रेसकडून इच्छुक असणारे विशाल पाटील सांगलीत ईदगाह मैदानावर एकत्र आले. स्वाभिमानी संघटनेचे इच्छुक महेश खराडे हे देखील उपस्थित होते. संजय पाटील आणि चंद्रहार पाटील हे खेटून उभे होते, मात्र विशाल पाटील काही अंतरावर थांबून होते. त्यांच्यामध्ये पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील होत्या. नमाज अदा होईपर्यंत संजय पाटील आणि चंद्रहार पाटील यांच्यात गप्पाही रंगल्या. विशाल पाटील यांचा मात्र विशेष संवाद झाला नाही. यावेळी काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे पद्माकर जगदाळे, संजय बजाज आदी जण उपस्थित होते. खासदार संजय पाटील यांनी यावेळी केलेल्या वक्तव्याने वातावरण खेळीमेळीचं झालं. विशाल आणि चंद्रहार यांच्याबद्दल ते म्हणाले, एक पैलवान डोक्याने खेळणारा तर दुसरा मातीत खेळणारा आहे. यावर चंद्रहार यांनी त्यांना हसून दाद दिली. उपस्थितांमध्येही हास्याची लाट उसळली.
सांगली लोकसभा मतदारसंघात विशाल पाटील यांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी न मिळाल्याने ते अपक्ष निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यांचे बंधू माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील यांनी मुंबईत प्रकाश आंबेडकरांची भेट घेतली होती. आज त्यांनी ओबीसी बहुजन आघाडीचे नेते प्रकाश शेंडगेंची भेट घेऊन लोकसभेला पाठिंबा देण्याची मागणी केली आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला असताना महाविकास आघाडीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ शिवसेना उबाठा गटाला दिला गेलाय. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेसकडून तयारी करत असलेल्या विशाल पाटील यांच्यावर अन्याय होत आहे. त्यांनी अपक्ष लढण्यासाठी तयारी सुरू केली आहे. कार्यकर्त्यांकडून देखील तशी मागणी होऊ लागली. त्यामुळे त्यांचे बंधू माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील विविध नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. बुधवारी त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची अकोल्यातील निवासस्थानी भेट घेतली. प्रतीक पाटील यांनी मुंबई येथे ओबीसी बहुजन विकास आघाडीचे नेते प्रकाश शेंडगे यांची भेट घेतली आहे. प्रकाश शेंडगे यांनी सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्धार जाहीर केला आहे. त्यांनी निवडणूक न लढवता पाठिंबा द्यावा अशी मागणी प्रतीक पाटील यांनी शेंडगे यांच्याकडे केली आहे. पूर्वी वसंतदादा पाटील आणि शिवाजीराव शेंडगे यांचे स्नेह होते. या स्नेहातून आम्हाला यावर्षी मदत करावी अशी मागणी प्रतीक पाटील यांनी केली आहे. मात्र प्रकाश शेंडगे यांनी पाठिंब्याबाबत कोणताही निर्णय दिला नाही. खानापूर तालुक्यातील नागनाथ नगर नागेवाडी येथील ग्रामदैवत आणि जागृत देवस्थान श्री नागनाथ देवाच्या यात्रेला मोठी परंपरा आहे. या यात्रेनिमित्त होणारा गेल्या 200 वर्षांची प्रदीर्घ परंपरा आणि संपूर्ण देशभर प्रसिद्ध असलेला बगाड पळवण्याचा सोहळा आणि लाखो भाविकांच्या उपस्थितीत नागनाथाच्या नावानं चांगभलच्या गजरात मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. या सोहळ्यावेळी भाविकांनी गुलाल आणि भंडाऱ्याची उधळण करत केलेला नागनाथाच्या नावानं चांगभलच्या जयघोषाने संपूर्ण नागनाथ नगरी दुमदुमून गेली. पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर नागनाथ देवाच्या यात्रेला प्रारंभ झालाय. गुढीपाडव्या दिवशी सर्व गावकरी मंदिरात एकत्रित येऊन लिंब खाण्याचा सामुदायिक कार्यक्रम पार पडला. त्यानंतर सर्व जातीधर्माचे लोक आणि मानकऱ्यांनी एकत्रित येऊन बगाडाची बांधणी केली. मातंग समाजातील लोक बगाडाच्या एटण्यामध्ये दोर सोल तयार करून बांधणी सुरुवात करतात. सुतार समाजातील लोक गाड्याला कणा बसवून देणे, बावकाड बसवणे, लाकडी तोरण, शिडी बसवणे अशी कामे करतात. तेली समाजातील लोक गाड्यांना वंगण करतात. बौद्ध समाजातील लोक घोडी लावतात, साकडे घालतात. देवाची मानाची 7 बगाड तयार झाल्यानंतर प्रत्येक गाड्यांना ग्रामस्थांच्या मदतीने ओढून मंदिराभोवती फिरवतात. संध्याकाळी सर्व ग्रामस्थ, यात्रा कमिटीचे सदस्य एकत्रित बैठक घेऊन यात्रेचं नियोजन केलंय. मंगळवारी रात्री 8 वाजल्याच्या सुमारास नागनाथ देवाच्या पालखीचे घोडे, बँड पथक, ढोल ताशा पथक, गजीनृत्य पथक, पारंपरिक वाद्यवृंद पथक यांच्या सहभागाने शोभेच्या दारूची आतिषबाजी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत सर्व ग्रामस्थ आणि महिला मोठ्या उत्स्फूर्तपणे सहभागी झाले.
सांगली शहरातील मोठी वर्दळ असलेल्या गणपती मंदिरासमोर राहुल संजय साळुंखे याच्यावर सपासप वार करून खून करण्यात आला होता. या खून प्रकरणी चौघांना शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने 12 तासात जेरबंद केले. पूर्वीच्या वादातूनच हा खून केल्याची कबुली त्यांनी दिली. अनिकेत उर्फ मोन्या संजय सलगरे, भूषण संजय एडके, अभिषेक सतीश भोजने, अक्षय चंद्रकांत सलगरे अशी त्या संशयितांची नावे आहेत. यातील एक अल्पवयीन मुलाचाही समावेश असून त्याला ताब्यात घेतले. दरम्यान संशयितांना ताब्यात घेतल्यानंतर न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यांना 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. गुन्ह्यातील जखमी तेजस प्रकाश कारंडे यांनी फिर्याद दिली. आज सकाळी संशयितांच्या घरावर दगडफेक करण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी बंदोबस्त तैनात केला होता. मृत राहुल साळुंखे आणि त्याचा मित्र तेजस कारंडे हा दुचाकीवरून गणपती मंदिराजवळ आले. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर त्यांनी दुचाकी लावली. त्यावेळी त्यांच्या पाळतीवर असणाऱ्या संशयितांनी क्षणात राहुल याच्या पोटात एका पाठोपाठ एक चाकू आणि कोयत्याने भोसकले. यावेळी त्याला वाचवण्यासाठी आलेल्या तेजस कारंडेच्या डोक्यावरही हल्लेखोरांनी वार केला. जीवाच्या आकंताने राहुल मंदिरासमोर असणाऱ्या नारळ विक्रेत्यांच्या दुकानाच्या दिशेने पळत सुटला आणि तेथे रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळला. प्रचंड रक्तस्राव झाल्याने जागेवरच त्याचा मृत्यू झाला. जत आणि तासगाव तालुक्यातील महिलांना सरकारी अनुदान देण्याचे तसेच पेन्शन मिळवून देण्याचे आमिष दाखवून दुचाकीवरून घेऊन जात त्यांच्या अंगावरील दागिने लुटणाऱ्या कर्नाटकातील भामट्यास आज पोलिसांनी जेरबंद केले. विशाल कल्लाप्पा कांबळे असं अटक करण्यात आलेल्या संशयिताचं नाव आहे. त्याच्याकडून चोरीतील सोन्याचे दागिने, रोकड आणि दुचाकी असा एकूण 2,02,500 मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सांगली जिल्ह्यातील जत आणि तासगाव पोलीस ठाणे हद्दीत महिलांना सरकारी अनुदानाचे पेन्शनचे पैसे मिळवून देतो, आधार कार्ड घेऊन चला असे सांगून मोटारसायकलवर घेऊन जाऊन त्यांच्या अंगावरील सोने काढून घेऊन फसवणूक केल्याबाबत गुन्हे दाखल होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे एक पथक शहरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील सागर लवटे यांना माहिती मिळाली की सदरचा गुन्हा करणारा संशयित कांबळे हा शिवशंभू चौक ते कर्नाळ रोड परिसरात विना नंबरच्या मोटारसायकलीवरून फिरत आहे. यानंतर पथकातील कर्मचाऱ्यांनी सापळा रचून त्याला जेरबंद केलं. त्याची तपासणी केली असता त्याच्याजवळ दागिने आढळले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी सांगितले की त्याने मोटारसायकलीवरून तासगाव जवळील सावळज व जतमधील विठ्ठलनगर येथे जाऊन महिलांना सरकारी अनुदानाचे पैसे आले असून त्याचे वाटप चालू आहे, ते पैसे तुम्हाला मिळवून देतो असं सांगून त्यांच्या अंगावरील सोने फसवणूक करून काढून घेतले होते. त्यातीलच हे मिळालेले सोन्याचे दागिने असल्याची कबुली दिली. सांगली लोकसभेसाठी स्वाभिमानी पक्षाकडून जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांची उमेदवारी राजू शेट्टी यांनी आज जाहीर केली आहे. शेट्टी म्हणाले, सांगली लोकसभेसाठी विद्यमान उमेदवार हे साखर सम्राट आहेत. त्यांनी शेतकऱ्यांना लुबाडले. अशा साखर सम्राटांना आणखी लुटण्यासाठी ताकद देऊ नये यासाठी आम्ही रस्त्यावर लढणारा उमेदवार दिला आहे. संघर्ष करणारा, प्रसंगी रक्त सांडणारा आहे. शेतकऱ्यांसाठी त्यांनी अनेक गुन्हे अंगावर घेतले, तुरुंगवास भोगलाय. ऊस दरासाठी जयंत पाटील यांच्या कारखान्यावर गव्हाणीत टाकलेला उड्या असो, खासदार संजय काका पाटील यांनी बुडवलेली ऊस बिले काढण्यासाठी त्यांनी संघर्ष करून 70 कोटींची ऊस बिले वसूल करून दिली आहेत. यंदाच्या ऊस दरासाठी सांगली जिल्ह्यात 22 दिवसांची तब्बल 550 किलोमीटरची पदयात्रा काढली. पायाला फोड आले तरी त्याची फिकीर न करता तो शेतकऱ्यांसाठी चालत राहिला, शेतकऱ्यांना संघटित करत राहिला.
शेतकरी आणि सर्वसामान्यांसाठी तो जीवावर उदार होऊन संघर्ष करत आहे, पण आमचा उमेदवार गरीब शेतकरी कुटुंबातील आहे. त्यामुळे ही निवडणूक एक व्होट एक नोट या तत्वावर लढवली जाणार आहे. जगाचा पोशिंदा बळीराजा जगला पाहिजे आणि चळवळ टिकली या भावनेतून ही निवडणूक लढवली जात आहे. चळवळ टिकवण्यासाठी खराडे यांच्या पाठीशी राहा, त्यांना साथ द्या, असं आवाहन शेट्टी यांनी केलं आहे. सांगली मिरजात गुरुवारी रमजान ईद उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यानिमित्त मुस्लिम समाजाच्या वतीने हिंदू मुस्लिम एकोपा राहू दे, जातीय तेढ होऊ नये, सुखशांती नांदो असं नमाज पठण करण्यात आले. एरवी देखील मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी आणि अधिकारी ईदगाह मैदानावर जातातच, पण यावेळी रमजान ईद ऐन निवडणुकीच्या धामधुमीत असल्याने उमेदवारांसाठी तिचं महत्त्व जास्त होतं. मुस्लिम धर्मियांच्या गठ्ठा मैदानाचे साऱ्याच उमेदवारांना आकर्षण असते, ते खेचून घेण्यासाठी ईदच्या शुभेच्छा वापरण्याचा प्रयत्न केला जातो. सांगलीतील जुना बुधगाव रोडवरील आणि मिरजेतील शाही ईदगाह मैदानात आज मुस्लिम बांधवांना नमाज अदा केली आहे. सर्वत्र सुखशांती, भाईचारा अबाधित राहू दे अशा पद्धतीने नमाज पठण करून एकमेकांना शुभेच्छा देण्यात आल्या. महिनाभर सुरू असलेल्या पवित्र रमजान महिन्याचे उपवास संपल्यानंतर रमजान ईद अतिशय उत्साहात आणि आनंदात साजरी करण्यात आली. सर्व मुस्लिम बांधवांना हिंदू बांधवांनी गुलाबपुष्प देऊन शुभेच्छा दिल्या. सकाळी लवकरच नमाज अदा करण्यासाठी मुस्लिम बांधवांची लगबग सुरू होती. पांढरे शुभ्र कपडे परिधान करून नमाज पठण ईदगाह मैदानात करण्यात आलं. मुस्लिम बांधवांनी एकत्रित नमाज पठण केलं. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेस 2023-24 आर्थिक वर्षात रेकॉर्ड ब्रेक 204 कोटी रुपयांचा ढोबळ नफा झाला आहे. सध्या NPA 9.31% असून पुढील वर्षी 5%च्या आत आणू. त्यामुळे मोबाईल बँकिंग, इंटरनेट बँकिंग सुविधा तसेच शाखा विस्तारास परवानगी मिळेल. राज्यातील पहिल्या 5 जिल्हा बँकांमध्ये आपली बँक येईल अशी माहिती जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक यांनी दिली आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक बैठकीनंतर आर्थिक ताळेबंदाबाबतची माहिती अध्यक्ष नाईक यांच्यासह उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांच्या उपस्थितीत दिली. अध्यक्ष नाईक म्हणाले, गेल्या काही वर्षात कर्ज वसुलीला अनेक अडचणी आल्या, पण यातूनही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी वाट काढत बँकेला प्रगतीपथावर नेले. थकीत शेती कर्जाची वसुली चांगली आहे. खानापूर, जत, आटपाडी आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील मोठी थकबाकी कमी करण्यात यश आले. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 935 कोटींनी ठेवी वाढून 7,905 कोटी ठेवी झाल्या आहेत. 1,166 कोटींनी कर्जात वाढ होऊन सध्या 6,696 कोटींचे कर्ज वाटप आहे. मागील वर्षी 134 कोटी नफ्यांवरून यंदा 74 कोटींची वाढून यंदा 204 कोटी ढोबळ नफा झालाय.